नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. पोलीस भरती, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या 20 प्रश्नाच्या सिरीजचा आज आहे आपला सराव संच 36. वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भीमा या नदीवर उजनी हे धरण आहे. प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रकुल संघटनेचे कार्यालय कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लंडन या ठिकाणी राष्ट्रकुल संघटनेचे कार्यालय आहे. प्रश्न क्रमांक 3, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली या ठिकाणी इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 4, भारतात पहिली महानगरपालिका कोठे अस्तित्वात आली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मद्रास या ठिकाणी भारतात पहिली महानगरपालिका अस्तित्वात आली. प्रश्न क्रमांक 5, आमच्या आयुष्यातील काही आठवणी ही आत्मकथा कोणी लिहिली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रमाबाई रानडे यांनी आमच्या आयुष्यातील काही आठवणी ही आत्मकथा लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वसंत सागर. चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव हे वसंत सागर आहे. प्रश्न क्रमांक 7, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तोरणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम तोरणा किल्ला जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? तर योग्य उत्तर ऑप्शन ए जस्त धातू हा लोखंडाचे गंजणे रोखतो. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोळशाच्या साठ्याकरिता ओळखले जाणारे नदीचे खोरे कोणते? तर योग्य उत्तर ऑप्शन डी वैनगंगा आणि वर्धा नदीचे खोरे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी फटाक्यामध्ये काय वापरतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गंधक. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणते अभयारण्य रानगवाकरिता आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राधानगरी हे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. हे अभयारण्य रानगवाकरिता आहे. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र राज्यात तापी नदीचे खोरे कोणत्या डोंगर रांगा दरम्यान आढळते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सातपुडा आणि सातमाळा अजिंठा रांगा या दरम्यान तापी नदीचे खोरे आढळून येते. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गोदावरी नदीचे खोरे हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे. प्रश्न क्रमांक 14, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिन कधी असतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 10 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिन असतो. प्रश्न क्रमांक 15, अयोध्या राम मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये अयोध्या राम मंदिर हे आहे.
प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणाचा आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 18, बाळशास्त्री जांभेकरांचे मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिग्दर्शन हे बाळशास्त्री जांभेकरांचे मराठीतील पहिले मासिक आहे. प्रश्न क्रमांक 19, भारताच्या संरक्षण दलाचे सरसेनापती कोण असतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 20, स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंदिरा गांधी ह्या स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या.